Welcome back to our channel. तर आज थोडासा माझ्या मनात रोष आहे. जी लोक म्हणजे मला काही वाईट तर बोलायचं नाही कोणाबद्दल, परंतु मी जे व्हिडिओज काढतोय, आता समजा आता जो परवा मी शॉर्ट टाकला होता, माझा अचानक काढले होती. काही लोक बोलतात व्हॉइस क्लिअरिटी का नाही तुझ्या व्हिडिओला. अरे सगळे व्हिडिओज बघा, सगळ्या व्हिडिओजला माझी व्हॉइस क्लिअरिटी आहे, परंतु तो एकच व्हिडिओ का बरं व्हॉइस क्लिअरिटी नसेल? कारण मी तो व्हिडिओ जो आहे तो अचानक शूट केला होता. मला ते दाखवायचं होतं लोकांना की या रस्त्यात पडलेल्या मोठ्या मोठ्या भगदाडांमुळे काय काय प्रॉब्लेम होतोय. मी त्या टेम्पोवाल्याला मदत देखील केलेली आहे की बाबा तू कशी काढू शकतो किंवा कशी नाही काढू शकत, परंतु ते काहीच कामात आलेलं नाहीये. कारण त्या टेम्पोला बाहेर काढण्यासाठी दुसऱ्या एका कोणत्या तरी मोठ्या व्हेकलनी बाहेर काढायचं होतं, तर त्याशिवाय तो टेम्पो बाहेरच निघाला नसता. म्हणजे एवढा मोठा भगदाड होता तिथं. तर त्या टेम्पोवाल्यानंतर तो टेम्पो बाहेर देखील काढलेला आहे. तर असो, काय असेल ते असेल. माझे एफर्ट्स जे आहेत ते एफर्ट्स तुम्ही लक्ष देताय, पाहताय आणि त्याच्यावरती टीका करताय, याचं मला चांगलं वाटलं. परंतु तुम्ही तुमच्या भागामध्ये चालू असलेल्या समस्यांबद्दल काहीही बोलत नाही आहात, याचा मला खेद वाटतो. आणि माझ्यावरती टीका करताय याचा मला आनंद वाटतो. कारण काय, मी जर त्या प्रश्नांना उचलून धरत असेल तर मला त्याचा अभिमान आहे आणि मी ही जी इन्फॉर्मेशन आहे ती स्वाभिमानाने सांगतोय.
सुना क्या? ये भी मेरी गलती है.
नहीं भाई, मेरी गलती है.
नहीं नहीं, मेरी गलती है. नहीं बाबा, नहीं, मेरी गलती है यार.
नहीं भाई साहब, मेरी गलती है.
मेरी गलती है ना.
मिनट, देखो लड़ाई झगड़ा करके यहाँ तमाशा मत बनाओ. है एक तो ये सरदर्द है, दूसरा तुम दोनों सरदर्द.
तर असू द्या, आता हा आपला व्हिडिओ जो आहे आता तर त्यांच्यासाठी नाही बनवलेला. Don't worry about that. मी कोणावरही टीका कधीही करत नाही. मी टीका त्यांच्यावरतीच करतो जी लोक स्वतःची कामं नीट करत नाही. म्हणजे समजा आता हिंजवडी सारखा भाग आहे, हिंजवडी आणि सभोवतालचा जो भाग आहे, मुळशीमध्ये भरपूर मोठा भाग आहे जो IT मध्ये मोडतो, मान हिंजवडी काय असेल ते XYZ. तर त्याच्यामध्ये MIDC, PWD आणि PMRDA हे तीन एजन्सीज काम करतात for the welfare of the area. तर तीन डिपार्टमेंट आहेत, तीन एजन्सीज आहेत, PMRDA, MIDC आणि PWD. या तीन एजन्सीज मध्ये खूप साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटीज ज्या आहेत त्या डिवाइड करून दिलेल्या आहेत. आणि मला तरी असं वाटतंय की सध्या या एजन्सीज खूप चांगल्या काम करत नाहीयेत. हिंजवडीमध्ये बघा, मी आता नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे, त्या व्हिडिओमध्ये हिंजवडीमध्ये मोठे मोठे भगदाड असलेले रस्ते किती आहेत आणि त्या रस्त्यांमध्ये असे किती भगदाड पडलेले आहेत हे माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कारण प्रॉब्लेम काय माहितीये का, हिंजवडी सारख्या भागामध्ये मला तरी वाटत नाहीये की कोणाला काहीही घेणं देणं राहिलेलं आहे. अरे लक्षच देत नाहीये. जेव्हा माणसं मरतात ना तेव्हा तिथे येऊन गोळा होतात लोक.
यकीन नहीं है ना, चल साइकिल घुमा, चल जाके किसी और को ढूंढ ले, चल.
एक मिनट, एक मिनट, एक मिनट.
अरे चल।
अरे हमें पूरा यकीन है. आप चलिए, आप चलिए, आप चलिए. ए गाड़ी घुमा.
म्हणजे लिटरली आता मागच्या वेळेस मी आमच्याच मान रोडला एक सीन माहिती असेल सगळ्यांना, दोन मुली होत्या. त्या दोन मुली एका कॉर्नरला थांबल्या होत्या आणि त्या कॉर्नरला थांबल्यावरती त्या रस्त्यावरती डिवायडर नसल्यामुळे, नोट करा, त्या रस्त्यावरती डिवायडर नसल्यामुळे एक RMC ची गाडी आली भरलेली. त्या गाडीचा I think काहीतरी कंट्रोल गेला. कंट्रोल गेल्यावरती ती गाडी स्किट झाली. RMC नी भरलेली मोठी गाडी असती, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ वाटले तर, तो CCTV footages मी या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला, तो बघा. तर ती गाडी पलटी झाली आणि ती पलटी झाल्यानंतर त्या दोन मुली जाग्यावरती मेल्या. हिंजवडी मान IT पार्कच्या फेज 1 या एरियामध्ये. कशामुळे मेल्या? टाउन प्लॅनिंग. टाउन प्लॅनिंग असतं ना, एखादा रस्ता जर तुम्ही बनवताय तर त्या रस्त्यावरती डिवायडर बनवा, तो रस्ता मोठा करा. तो रस्ता मोठा केल्यावरती प्रॉपरली एखाद्या चौकामध्ये जर तुम्ही जास्त प्रकारचं ट्रॅफिक जर गोळा होणार असेल तर तिथे सिग्नलची सुविधा करा. अरे PMRDA, MIDC आणि PWD मला तरी वाटतं हिंजवडीच्या टाउन प्लॅनिंग मध्ये प्रॉपर फेल गेलेले आहेत. म्हणजे तुम्हाला IT park पाहिजे, पब्लिक पाहिजे, सर्व सुविधा हव्या आहेत, तर मग तुम्ही प्रॉपर टाउन प्लॅनिंग का नाही करत आहे? म्हणजे आता सध्या माझा व्यवसाय आहे हिंजवडीमध्ये, त्याच्यामुळे मला हिंजवडीचं भरपूर म्हणजे चिंता वाटते, कारण मी माझ्या दिवसातले 12 तास हिंजवडीमध्ये असतो. जर उदाहरणार्थ मी माझे 12 तास हिंजवडीमध्ये काढतोय तर मला तरी त्या भागाबद्दल चिंता वाटणं साहजिकच आहे. म्हणजे सर्वांना वाटेल हा इतका का बोलतोय, का सारखंच का एवढं हिंजवडी हिंजवडी हिंजवडी, नाही नाही, तर तसं काही नाहीये. मला चिंता वाटते हिंजवडीच नाही, जर मी बाहेर कुठे जरी असलो असतो आणि मी जिथे तिथे वास्तव करत असतो, म्हणजे जर मी तिथं काम करतोय ना, तर मला तरी वाटतं की माझी जबाबदारी आहे त्या भागामध्ये होणाऱ्या समस्यांना मार्ग आणि समस्यांवरती उपाय सांगण्याची. तर असो, आता अजून एक सांगतो तुम्हाला गोष्ट. PWD, PMRDA आणि MIDC यांचं कसं झालंय, या तीन एजन्सीज आहेत, परंतु तुम्ही बघा आता मध्ये मध्ये व्हिडिओ आता भरपूरच व्हायरल होत आहेत. Hinjawadi IT park आहे की हिंजवडी वॉटर पार्क आहे? <laughs> तर अजून एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला सर्वांना, बघा. ह्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की अशी बस चालली अशी पाण्यातून, नाही असं वाटतंय नदीतून बस चालली आहे, परंतु हा दुसरा तिसरा एरिया नसून फेज 3चा एरिया आहे, हिंजवडी IT पार्कचा मेन एरिया, जिथे वरती मेट्रो जाणार आहे. मेट्रो दिसते वरती आपल्या सगळ्यांना, मेट्रो जाणार आहे आणि खालून पाण्यातून बस चालली. आणि ते पण पाणी मला असं वाटतं हे 4-5 फूट पाणी असेल, म्हणजे कमीत कमी 3 ते 4 फूट तरी पाणी असेल. त्याच्यातनं पाणी, त्या पाण्यातनं बस जाते. म्हणजे तुम्ही विचार करा काय टाउन प्लॅनिंग एकदम बेस्ट आहे हा तुमचं PMRDA, MIDC आणि PWD.
प्रश्न आहे माझा सर्वांना, कोण येणार आहे या भागामध्ये? मी तर माझे व्हिडिओ थांबवणार नाहीच आहे. जोपर्यंत या सर्व प्रश्नांवरती तोडगा निघत नाही तोपर्यंत मी माझे व्हिडिओ थांबवणार नाही. कोणी कितीही टीका करा, मला संविधानाने अधिकार दिलेला आहे. आपण कोणत्याही प्रश्नावरती एक भारतीय नागरिक म्हणून जर आमच्या भारतीय नागरिकांच्या टॅक्समधून जर पैसे कट होत असतील आणि जर ते पैसे तिथे यूज नसतील केले जात तर आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे ना त्या समस्यांबद्दल बोलण्याचा. त्याच अधिकाराचा मी वापर करतोय. फंडामेंटल राईट आहे मला व्हिडिओ बनवण्याचा, फंडामेंटल राईट आहे मला समस्यांवरती प्रश्न विचारण्याचा. तर या प्रश्नांवरती उत्तर PWD, PMRDA आणि MIDC या तिन्हीपैकी एका जरी संस्थेने दिलं ना तरी धन्यवाद म्हणेल मी सर्व लोकांकडून. तर बाकी अजून काय बोलायचं नाही मला व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ मी याच्यावरती बनवणार आहे की हिंजवडीमध्ये मानमध्ये जो IT park आहे ना, या IT park मध्ये किती खड्डे आहेत हे मी मोजणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. 2-3 दिवसातच टाकणार आहे मी व्हिडिओ. जोपर्यंत या समस्यांवरती तोडगा निघणार नाही तोपर्यंत माझे व्हिडिओ थांबणार नाही, झुकणार नाही, थांबणार नाही. <laughs> मला आठवलं, एक जोक आठवला. ते नाही का, एक माणूस व्हायरल झालेला आहे भरपूर, तो झुकणार नाही थांबणार नाही ते गाणं बिणं म्हणतो चांगला.
भारत ने पाकिस्तान को फोड़ दिया है, फोड़ दिया, फोड़ दिया.
दाखवतो त्याचा पण व्हिडिओ, <laughs> बघा एकदा. एक नंबर गाणी म्हणतो तो माणूस, एंटरटेनमेंट साठी टाकतो.
हवा मेरे को इसकी।